ओ तर नमस्ते रिल्सस्टार.
बोला की.
तर तुमची काय अपेक्षा आहे? मला काय अपेक्षा तुमची समजेल का?
माझी अपेक्षा?
हा.
तर माझी अपेक्षा, पोरगा आहे आत्याचा मला भेटू दे, पोरगा आहे आत्याचा मला भेटू दे, आता तरी देवा माझं लगीन होऊ दे, आता तरी देवा माझं लगीन होऊ दे. हीच अपेक्षा आहे बघा माझी, दुसरी काय नाही.
तर बघा मित्रांनो, तिला एक पण डायलॉग येत नाही. काय करावं आता? हिला डायलॉग बोलायला लावलं की त्या डायलॉगची पार हीच करून टाकते, वाट लावते बघा.
कुठं वाट लावली मी चांगलं तर म्हणले की.
कुठं वाट लावली? तुला डायलॉग कसा बोलायला देतं? तू काय बोलते अगं अर्पिता? तर बघा मित्रांनो, दररोज व्हिडिओ बनवताना लय त्रास देते बघा मला ही. एक बोलायला सांगितलं म्हणजे दुसरंच काय तर बोलती. आता मी काय करून काय नाही झाले बघा. आणि एका व्हिडिओला जवळजवळ एक तास लावते आणि मेकअपला तर अरे नावच काढ नका, मेकअपला तर 2 तास लावते एका व्हिडिओच्या.
सॉरी की मग आता किती असते बस.
आणि झालं, सॉरी म्हणलं की झालं बघा, संपला विषय म्हणून.
तसं बायकोचा अपमान करत नसतो.